घरी ही दिवाळी सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
पुन्हा एक नवे वर्ष, पुन्हा एक नवी आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा, नवे स्वप्न, नवे क्षितिज. सोबत माझ्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पटेल ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज, वैराग. पासष्ट वर्ष पटेल बेकरी आपल्या सेवेत. फ्रॉम पटेल बेकरी, मोहल्ला गल्ली, वैराग. आमच्याकडे टोस्ट, खारी ब्रेड, लादीपाव, milk bread, toast, cream roll, ice cake, butter cake, सर्व प्रकारची बिस्किटे आणि इतर किरकोळ आणि तेही अगदी होलसेल भावात मिळेल. पटेल ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज, proprietor Patel brothers. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन त्रेसष्ट तेवीस तेरा, इलियास पटेल. पंच्याण्णव अकरा चौसष्ट शहाऐंशी तीस, रेहान पटेल. सत्याहत्तर वीस एक्क्याण्णव त्र्याण्णव तेरा, मुस्तफा पटेल.